नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आता आपण आहोत pandharpur जवळील नारायण चिंचोली या गावामध्ये. नारायण चिंचोली गाव म्हणजे या गावामध्ये सूर्यनारायण भगवंताचं मंदिर आहे. आणि आता हा आपला हायवे मोहोळ pandharpur असा जाणारा हा हायवे, या हायवेला लागून या ठिकाणी हे दत्त मंदिर झालेलं आहे. हे दत्त मंदिर, आपण आतमध्ये दत्त भगवंताची मूर्ती सुद्धा पाहू शकता. हे आहे दत्त मंदिर. या ठिकाणी आजी बसलेले आहेत. ह्या आजी, ताई तुमचं नाव काय?
मंगल ठवरे.
मंगलताई ठवरे. अच्छा, हे मंदिराचं बांधकाम कधी झालं?
मंदिराचं बांधकाम आता सहा महिन्याखाली झालं.
या सहा महिन्यापूर्वी. म्हणजे हे अगोदर दुसरीकडे मंदिर होतं आणि ह्या हायवेमुळं ते रस्त्यात मंदिर गेल्यामुळं हे नवं मंदिर इकडे बांधलेलं आहे.
हो, पाठीमाग होतं. हायवेमुळे गेलं ते. गेल्यामुळं. हा.
अच्छा, हे जे तिघ आहेत हे तिघही मुके आहेत.
हा. मोठे आहे.
यातला आपला मुलगा आहे का?
हा हा मुलगा आहे.
हा, काय नाव?
हा. बाळा बाळासाहेब ठोरे.
बाळासाहेब ठवरे. आणि हे
तो यादव आहे. त्याचं नाव काय रे?
कृष्णाजी कृष्णाजी कदम.
हा, कृष्णाजी ठोरे यादव.
कृष्णाजी यादव.
कदम.
हा.
याचं गाव तुंगत.
तुंगत.
आणि हे
तो सालिटल सुस्ते.
सुस्ते.
हा, सालिटल.
गाव कोणतं?
सुस्ते.
सुस्ते गावचा
हा, सालिटल साल विठ्ठल.
साल विठ्ठल.
हा.
असे हे तिघ जण हे मुके आहेत, परंतु मूक बधीर शाळेमध्ये या तिघांचंही शिक्षण झालेलं आहे. हे तिघही जण त्यांच्या शिक्षणातून त्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे तर ते हे पाहतात, हे वाचतात, हे दाखवतात, हे आपापसामध्ये इशाऱ्यावर बोलतात सुद्धा. एकमेकाच्या एकमेकाच्या इशाऱ्यावर हे तिघही बोलतात. तुम्ही थोडं असं व्हा बाजूला. हे तिघ जण. ओके, या, शाबास. ते इशाऱ्यानं सांगतायत, लोकाधिकार संघ चित्र दाखवतायत. ओके, काय म्हणतायत ते तुम्हाला कळतं का? परंतु हे तिघही जण मूकबधीर शाळेत शिक्षण झालेलं असल्यामुळं हे तिघही जण नेहमी भेटतात, आपापसामध्ये बोलतात, चर्चा करतात, म्हणजे त्यांची त्यांची युनिटी आहे. आज हा एक अनोखा प्रसंग आलेला आहे. रस्त्यावरून जाता जाता हे तिघं इशारे करून एकमेकाला बोलत होते, म्हणून मी थांबलो की हे नक्कीच मुके असावेत आणि मुकबधीर शाळेत त्यांचं शिक्षण झालेलं असावं. आणि मग तिथून त्यांनी मला मंदिरापर्यंत घेऊन आले. मंदिराचं दर्शन झालं, त्यांच्या आईसाहेबांच्या बरोबर बोलणं झालं आणि आत्ता त्यांचा मुलगाच हे शूटिंग करतोय. काय नाव तुझं?
वेदांत ठवरे.
वेदांत ठोरे.
वेदांत ठवरे. छान. लोकाधिकार न्यूजच्या प्रेक्षकासाठी नारायण चिंचोली येथून Lokadhikar News.